शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक तेरा मधील तब्बल सात कोटी रुपयांच्या विकास कामांना वेग आला असून बहुतेक कामे पूर्णतेकडे जात आहेत. सत्तर फूट रस्त्यावरील डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर उपस्थित होत्या. प्रभाग क्रमांक तेरा हा भाजपचा बालेकिल्ला असल्याचं सांगत आमदार देवेंद्र कोठे यांनी नागरिकांच्या सातत्यपूर्ण पाठिंब्याची परतफेड म्हणून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. देवयज्ञ जनता दरबार आणि आमदार आपल्या भेटीला उपक्रमांद्वारे नागरिकांच्या तक्रारी तत्परतेने निकाली काढत असल्याचा उल्लेख त्यांनी केला. प्रभागाच्या विकासासाठी आणखी निधी कमी पडू देणार नसल्याचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आश्वासन दिले. देवस्थानांच्या विकासासाठीही आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमास राजमहेंद्र कमटम, विजया वड्डेपल्ली, प्रतिभा मुदगल, सुनीता कामाटी, भीमाशंकर बोळकोटे, अनिल पल्ली, भूपती कमटम, सत्यनारायण गुर्रम, यादगिरी बोम्मा, विजय चिप्पा, मंडल अध्यक्ष अक्षय अंजीखाने, विश्वनाथ पॅटी, सिद्धाराम ख्याडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांची उपस्थिती होती.